हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. महाविकास आघाडीच्या सर्व नूतन खासदारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री सुधीर आबा भोसले, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गट, पंढरपूर. कर्नल भोसले चौक तरुण मंडळ, भोसले चौक, पंढरपूर.
जिल्ह्यामध्ये परिवर्तन झाले, त्याबद्दल तुमच्या काय भावना?
मनाला खूप आनंद झालेला आहे. या दोन मतदारसंघामधला विजय म्हणजे या माढा मतदारसंघातील जनता असेल, सोलापूर मतदारसंघातील जनता असेल, या स्वाभिमानी जनतेचा हा विजय आहे. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने हस्तक्षेप केला, मग विकास काम असेल, मंत्रिपद देणं असेल किंवा पालकमंत्री देणं असेल, म्हणजे आमच्या जिल्ह्याला गृहीत धरायचं, हम करेसो कायदा, ही जी काही पद्धत या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी अवलंबली, त्याचा निषेध म्हणून, त्याचा धिक्कार म्हणून किंवा त्या गोष्टीचा राग म्हणून या जनतेनं मतपेटीतून या भारतीय जनता पार्टीला उत्तर दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विशेष करून संघामध्ये जातीचं विष पेरण्याचं काम काही जणांनी केलं, त्याला इथल्या जनतेनं अजिबात थारा दिलेला नाही. इथल्या सुज्ञ जनतेनं सर्वसमावेशक विकासाची दृष्टी असलेलं नेतृत्व या ठिकाणी निवडून दिलेलं आहे आणि दोन्ही उमेदवार नक्कीच या दोन्ही मतदारसंघाचा विकास करतील एवढा आम्हाला एक कार्यकर्ता आहे, जिल्ह्यातील नागरिक म्हणून विश्वास आहे.
सोलापूर जिल्ह्यात एवढी आहे की आता परत कळेल की सोलापूर जिल्हा विजयदादांना किती मानणार आहे. आणि विजयदादा पहिल्यापासून जनतेतनं सर्वसामान्याबरोबर राहिलेले असे नेते आहेत आणि उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी सगळ्यांचं काम केलेले आहे.